परंतु मुंबई आहे मुंबई मध्ये कधी किंग आज चालत नाही कोणी कोणाला कधी ओटॅक करील त्याचा कधी कळत नाही कारण काही मुंबई आहे कोणाला चॅलेंज करावा जमली ना तशी माझी चर्चा झाली की बघा दोन्ही बैला आतून पल अर्जुन पण आतून चांगला तर आणि पब्लिकला म्हणजे बघायला भेटायचा पण एवढं नाही दोन्ही आतून पलणारी बैला खरोखर करून दाखवलं आज तसं विश्वास होते कारण का दोन्ही बैल अतिशय सुंदर पडणार होते ती बैल पडणार होती कारण का तीनशे पासष्ट दिवसांमध्ये कधी आमोश असते कधी पौर्णिमा असते परंतु हे लक्षात ठेवत त्या दिवशी शंभर टक्के माझ्या पौर्णिमेचा दिवस होता आम्ही सुद्धा दिवस होता पण आज शंभर टक्के माझ्या पौर्णिमेचा दिवस आहे म्हणून आज करून दाखवलं पण करू आणि सुद्धा आज सुद्धा नियोजन नियोजन कसं काय ना दोन्ही बैल पडणार होती आज भूषण असते किंवा जगदीश असेल होता आमचं भरपूर दिवस काही गाडी पालवायचे म्हणून आणि तो वेळ आला आणि हा नियोजन झाला आणि जे तुम्ही बोलले का मैत्रीपूर्ण गाड्या पण होतात आणि विरोधात पण होतात कारण का बा काय क्षेत्र आहे सर्व आपण एकमेक आहे आणि या क्षेत्रामध्ये विरोधात पण पळनाय आहे आणि सोबत पण पळनाय हा मुंबईचा खेळ आहे मुंबईच्या खेळामध्ये सोबत आणि विरोधात पालवत लागतो आता सरजानी आणि तुम्ही एवढे वर्ष झालं फक्त गुलाला आणि गुलालच बघितलंय पण कुठं ना कुठे एक हार झाल्याच्या नंतर बरेचसे अशा म्हणजे गोष्टी झाल्या की बऱ्याचशा गोष्टी कानावर देखील आल्या पण आज सर्जाने करून दाखवलं काय नव्हतं त्या दिवशी बकासूर आणि सरजा यांचं बॅग दिवस होता परंतु सर्जा असेल बक्कासूर असेल एक दिवस जरी बॅग असला तरी येणारे पुढच्या दिवसामध्ये दोन्ही कम्प्लॅक करणारी नंदी आहे बरोबर आज आपण बघतो जसे मेंदकी श्री बकासुर असू दे म्हणजे घाटावरती एक जरी पराभव झाला ना तरी पण लगेच दुसऱ्या दिवशी एकमेव असा नंदी आहे का एक दिवसावर जरी पला ना तरी पण नंबर करून करतो काय बोलत नंबर म्हणजे कसं दोन्ही नंदी पळणार आहेत आणि कसं आहे मालक आहेत बैला असतील सर्वांचं ते नियोजन परफेक्ट लागतो कार्यक्रम पण ते झालंच पाहिजे तरच ते गुलाल तर गुलाल होत नाही दादा आज तुमच्या मागे बघतोय एवढी सगळी मित्रमंडळी आलेली आहेत आणि सोबत म्हणजे एवढे जणांचा प्रेम आहे तुमच्या मागे प्रेम म्हणजे कसं आता ही माझी जे आहेत ती सर्व नाते आहेत आणि आम्ही छोटे मोठे भाऊ आहेत त्यात जास्त काय बाहेरचं काय नाही आपले घरातील सर्व माणसं आहेत आणि ही समोर हमेशा सोबतच असतात पाहू शकता आज बिंचोडच्या चांगल्या चांगल्या मोठमोठ्या शर्यती होत्या आता सुद्धा होता आणि आज भरपूर मथुर पण कुठेतरी गुलालात वंचित होता पण आज सुद्धा त्यांनी या मैदानात गुलाल घेतला काय बोलत काय ना भाई का भाई एक गुलाल घे बाई मथूरला कारण का दोन गुलाल प्रत्येक बैलाचे गेले होते परंतु आज शुभम मी परफेक्ट कार्यक्रम आणि करून आज गुलाल घेतला जनतेला काय मेसेज द्याल बैल कोणाचाही असो प्रत्येक बैलगाडा मारतो जेव्हा चालतो ना तेव्हा त्याची वाहवाही केली जाते पण जेव्हा कुठेतरी एक दोन मैदानात पडली जाते ते त्याच्यावरती बोटव ठेवली जातात तसं काय बघा प्रेक्षक आहे कोण चार माणसं चांगले असतात चार माणसं वेगळे असतात तो आपल्याला हार झाली असते तिथं आपल्याकडे बैला लक्ष आहे आणि मेहनत तुमचा कार्यक्रम होणार आणि नियोजन परफेक्ट करण्याच आहे दादा ही हार काय शिकून गेली तुम्हाला मागच्या मैदानाची हार काय शिकून नाही गेली आपल्या स्वतःच्या पहिल्यावर आपल्याला कॉम्पिटिशन होताच का नंदी वेळ आली तर गाडी मारणारच दादा जेव्हा दोन्ही दोन्ही बैलगाडी चांगली असते आणि टॉपची असतात तेव्हा ती शर्यत पाहायला आणि ती शर्यत खेळायला मजा येते आज काय वाटलं आपलं असं असं आमचं पहिलेपासून खेळ आहे का सरजा बघा गेल्या वर्षी कंटिन्यू उद्या साईडने पलाळ परंतु अंधू एकच साईड अशी आहे का तो उद्या साइडने पला कारण का उद्या साइडने पळायला गेलो तर मला जोड होत नाही बघू मी डावी साइड घेऊन आणि एक म्हणजे खेळ दाखवण्यासाठी मी खेळ खेळतो का प्रेक्षण त्याने येतो सरजाची गाडी बघण्याची का येणं आणि घरी जाणं ते काहीतरी वेगळं वाटत म्हणून डावी साईड घेऊन मी कधी पण खेळ खेळतो आता कसं काय नियोजन करताय घाटावरच आता सध्याच येणार काल काय नियोजन पाचशे बस स्टँड आता कोल्हे येत्या एकवीस तारखेला मानस इंडिकेशन मैदान आहे तर घाटावरचे जे मोठ्या साध्याचे जे फॅन्स आहेत त्यांना म्हणजे आतुरता आहे की या पेडगाव मैदानाला आपलं सध्या येणार आहे की येणार आहे की नाही आणि नियोजन चालू झालंय का शंभर नियोजन झालेलं आहे आणि गाडी शंभर टक्के सरजा दादा येणाऱ्या काळामध्ये बकासोर आणि कधी एकत्र बघायला बघा आजचा मैदान एक चांगला मैदान होता कुठे ना कुठेतरी पावसाने एक दीड महिना अगोदरच हजेरी लावली आणि आपला मुंबईचा कमी झालेला पण आज खरोखर कर, देवाच्या कृपेने एक चांगला मैदान झाला अजूनपर्यंत पावसाचा थेंब देखील मैदानामध्ये आले ना या मैदानाचा बोला किंवा नियोजन नियोजन मैदानाचं काय सांगाल कशा प्रकार नियोजन म्हणजे जे माझ्या गाठावरती पोर आहेत त्यांच्या आले का येणारे काल चोराड्या मैदानाला बैल पाठवू बघून माझं नियम झालं होतं परंतु जगदीच आमची एक इच्छा होती का मला एक गाडी खेळायची आहे त्यानंतर जर पावसाने साथ दिली तर ठीक नाही तर मग वरती येणार पण पावसाने साथ दिली निसर्गाने आणि आज तुम्ही दादा आज ड्रायव्हर कोण होता गाडीवर ड्रायव्हर आपला सुरत ड्रायव्हर बोलतोय ओके दादा फोन झाले की नाही कारण का जेव्हा जेव्हा आपला सरजा पलाला येतो ना तेव्हा बबलू स्टेशनचं नाव देखील काढण्यात येतं आज बबलूज याचे नाव होते त्यांचा फोन वगैरे झाला की नाही बबलू त्याचा फोन चालूच होता आणि लाईव्ह फोन होता शेत गाडी शंभर टक्के होईल काय विश्वास नाही परंतु बबलूचा फोन चालू होते दादा आजचा गुलाल कोणाला समर्पित करताय तुम्ही माहिती तुमची पूर्ण नक्की दादा शुभेच्छा असतील तुम्हाला आणि सोबतच एक नियोजनाचा भाष्य जोडी सोबत असली की गुलाल शंभर टक्के होणार काय बोलताय शंभर टक्के शंभर टक्के दादा जेव्हा बकासोबत सरजा जेव्हा मैदानात पाहायला जातो तेव्हा मोहिल शे वैभव दादा सुद्धा कधी कधी मुंबईला पाहण्यासाठी येतात पण जेव्हा त्यांना तिकडनं समजतं की सरजा जिंकलाय तेव्हा काय रिॲक्शन असतं त्यांचं मोहील वगैरे काय चालू असतात मोहिल आताच फोन आलेला का सरजा पाळला गेलं म्हणजे बारा वाजता बरं शंभर टक्के गेलेला आणि शाळेला सांगितलं असं असं नियोजन आहे तो बोला शंभर टक्के हा विजय वय आणि त्याचा कुठेतरी शब्दाला त्याच्याबद्दल काय सांगाल सन्मानचिन्ह भेटणार काय चिन्ह म्हणजे आज आमच्यासाठी मुंबईला जे बोलतात किंग आहे त्यांच्यासाठी कुठेतरी खेळून आम्हाला सन्मानचिन्ह भेटलेलं आहे दादा पेडगावचा मैदान म्हणजे मोसा मैदान पण परत तो प्रश्न करतो लोकांच्या मनातली आम्ही पहिल्यांदा या मैदानात या आलो यापूर्वी पूर्वी कधी आलो नव्हते तुमच्यासाठी पण हा पहिलाच मैदान आहे हा मैदान पहिलाच आमचा आमच्यासाठी पहिलाच मैदान आहे धन्यवाद